नदीवरील निकृष्ट दर्जाचा कोल्हापूरी बंधारा फुटल्यानं शेतकऱ्याची शेतमालासह अर्धा एकर जमीन वाहून गेली आहे. जालन्यातील जाफराबाद शिवारातील जवखेडा शिवारात ही घटना घडली. देविदास लहाने आणि अशोक लहाने अशी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची नावं आहेत. वाहून गेलेल्या जमिनीचा पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. कोल्हापुरी बंधारा निकृष्ट दर्जाचा असल्यानं पुराच्या पाण्यात हा बंधारा वाहून गेला आणि नदीतील पाणी थेट शेतात घुसल्यानं पुराच्या पाण्यात थेट पिकांसह अर्धा एकर जमीन वाहून गेली. त्यामुळे या शेतकऱ्यांना थेट आर्थिक फटका बसला असून नुकसानग्रस्त शेतकरी मेटाकुटीला आले आहेत. दरम्यान वाहून गेलेल्या पिकांसह वाहून गेलेल्या जमिनीचा पंचनामा करून भरपाई द्यावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे.
या ठिकाणी आपण पाहत आहात, कोल्हापुरी बंधारा गेल्या कित्येक वर्षापासून फुटलेला आहे. या केळणा नदीवर लगत असलेला कोल्हापूर खूप मोठा बांधारा आहे आणि एकोणवीस गाळे या बांधाऱ्याला आहे. एकोणवीस गाळे असल्यामुळे काय झालं, येणारं जे पाणी प्रवाह खाली होती खालच्या दिशेने वाहत आहे आणि त्या नाल्यामध्ये लाकडं काडी कचरा वा येऊन अडकत आहे आणि ती काडी कचरा अडकल्यामुळे त्या पाण्याचा जो प्रवाह आहे तो आमच्या शेताकडून पडलेला आहे. साधारण आमची चाळीस आर जमीन म्हणजे एक एकर जमीन वाहून गेलेली, पिकासह वाहून गेलेली. तुम्ही पाहता हे पीक या ठिकाणी या ठिकाणी पीक सुद्धा वाहून जात आहे, खांगळत आहे. तर आम्ही शासनाकडे वारंवार खूप तक्रारी केल्या, पंचनाम्याला साठी आदेश काढायला लावले, सगळ्या गोष्टी केल्या, तरीही सुद्धा शासन आमच्या कुठल्याही प्रकरणाची दखल घेत नाहीये. आम्हाला आता या ठिकाणी संताप व्यक्त केला जात आहे. आमची आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. पीक वाहून गेलं म्हटल्यावर आमची परिस्थिती कशी वरती येणार आहे. पहिलाच शेतकरी कर्जात बुडलेला आहे आणि त्या ठिकाणी असं नैसर्गिक आपत्ती या ठिकाणी आल्यामुळं अजून संकटात सापडलेला आहे शेतकरी. तरीसुद्धा कोणती या ठिकाणी पंचनामा कुठलाही अधिकारी आमच्या प्रत्यक्ष बांधावर येऊन या ठिकाणी पाणी केलेली नाही. आमची शासनाला विनंती आहे, तुम्ही तात्काळ आताच या गोष्टीचा पंचनामा करून आमचा हा जो विषय हा तात्काळ मार्गी लावावा, अन्यथा तीव्र स्वरूपा तो तीव्र तीव्र स्वरूपाचं आम्ही या ठिकाणी आंदोलन करू व आम्ही या ठिकाणी आत्मदान करू व आत्महत्या करू, हेच या शासनाला सांगण्यात येत आहे. धन्यवाद.
हे आपण बघू शकता इथे आता हे सध्या सध्या तात्पुरत्या स्थितीमध्ये म्हणजे सकाळपासून ते पाच सात गुंठे जवळपास जमीन शेत वाहून गेलेलं आहे आणि दोन हजार सातमध्ये याचं कमकुवत प्रकारचं बांधकाम करून कुठल्याही प्रकारचं संरक्षण यांनी दिलेलं नाही. आणि जे एकवीस तारखेला आम्ही तहसीलदार मॅडम यांच्याकडे अर्ज दिलेला होता, आजपर्यंत त्या पंचनाम्याला सुद्धा आलेले नाही. प्रश्न हा एकच पडला की मेल्याच्या नंतर हा सांत्वन सांत्वन पर भेट भेटण्यासाठी येणार का, हा प्रश्न मोठा इथं निर्माण झालेला आहे. आणि आता सध्या स्थितीमध्ये काम होऊ शकत नाही, पण उन्हाळ्यामध्ये जर या कामाला सुरुवात नाही झाली तर सहकुटुंब सहपरिवार आम्ही तिथं आत्मदहन करू डायरेक्टली.
गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.